राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या सीजनला आमच्या गावरान भागामध्ये दुग्ध व्यवसायाला मोठ्या प्रमाणात प्राधान्य दिलं जात आहे, कारण हिरवागार चारा राहतोय, त्याच्यामुळं मग जनावरांनी भरपूर पोट भरत आहे आणि मग दूधसुद्धा वाढत आहे. मग काही लोक डेअरीला दूध घालतात, काही खवा करतात, पण आमच्या गावाकडे जास्त करून खवा केला जातो आहे आणि मग तो बाजारामध्ये कुठं दुकानदाराला विकला जातो आहे. दोनशे ते अडीचशे रुपये किलोना विकला जातो आहे. तर चला, असाच आज आमच्या एका मित्राचा म्हशीचा व्यवहार होणार आहे. तो व्यवहार मी आज आपल्याला दाखवणार आहे. मागच्या वेळेला सुद्धा एक म्हशीचा व्यवहार दाखवला होता, कारण ह्या टायमाला माहुऱ्या म्हशी, गावरान म्हशी यांचं व्यवहार मोठ्या प्रमाणात केलं जातं ती. तर हे व्यवहार गावाकडं कसं होतं, ती म्हशीची पारख कशी केली जाते आणि केवढ्या म्हशीचा कसा व्यवहार होतो आहे. तर आज एक गावरान म्हशीचा व्यवहार होणार आहे. त्या व्यवहाराला म्हणजे त्या मित्रांना मला बोलावलं आहे, फोन केला होता, तर चालू आहे तिकडं. तर पहा मित्रांनो, हा व्यवहार कसा होणार आहे आता. चला, आता मी चालू आहे गावामध्ये. हा गावरान म्हशीचा व्यवहार हा गावातच होणार आहे आमच्या गावात. तर बरेच मित्र म्हणतात तुमच्या गावाचं नाव पत्ता सांगा. तर आमच्या गावाचं नाव शेलविरे, पोस्ट देवगाव, तालुका अकोले. चला आपण गावात चालू आहे आता. तर आता आपण पोचलो आहे गावाजवळ. मित्रांनो, अकोले तालुक्यातील निसर्गरम्य वातावरणात असणारं हे सुंदर आमचं शेलविरे गाव बऱ्याच वेळेस मी आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आजूबाजूला एकदम मस्त असं निसर्गरम्य वातावरण, किती सुंदर वातावरण आहे पहा मित्रांनो. आणि ह्या वातावरणात हे आमचं गाव आणि गावाच्या भोवतीना म्हणजे गावापासून एकदम लांब अशा ह्या शेणकाया, कारण ही पहिल्यापासून संस्कृती गावाच्या बाहेर ह्या शेणकाया राहतात. डास मच्छर यांच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून गावाच्या बाहेर राहतात ह्या शेणकाया, शेणखत. आणि पावसामुळं रस्त्यांना थोडीशी दलदल ही राहतेच. आणि गावाअंतर्गत रस्ते हे पूर्ण काँक्रिटीकरण सिमेंटचं. आणि आपल्याला ज्या व्यवहाराला जायचे ना त्या घराजवळ आता आपण पोहोचलो आहे. ह्या पहा, इथे आमचे मित्र जे खंडोबावर आहेत, हे त्यांचं घर आहे. इथं म्हशीचा व्यवहार होणार आहे. आता त्या म्हशी कशी आहेत, व्यवहार कसा होणार आहे हे पण आपल्याला पाय भेटणार आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी आपले व्यवहार करायचे त्या घराजवळ आपण पोचलो. तर घरामध्ये बरीचशी माणसं बसत दिसतात. हो, आता त्यांचा काय चर्चा चालायची, बरीच मित्रमंडळी बसले घरामध्ये आता. त्याच्यामुळं आता कोणाला म्हैस घ्यायची त्या काय आपल्याला माहीत नाही. हा, राम राम खंडू दादा.
राम राम.
म्हैस तुम्ही फोन केलता ना मला? फोन केलता म्हणता म्हैस पाहिजे काय?
हा केला होता ना. हा म्हैस विकायची ना.
गा गावठी आहे ना?
गावठी.
तर मित्रांनो, आता त्यांची ती गावठी म्हैस आहे, ती तिला विकायची आहे. आणि कोणाला घ्यायची आहे?
हे आहेत ना दा
हा हा आमचे हे दाजीच आहे ती तिला म्हैस घ्यायची. तुम्हाला घ्यायची म्हैस?
हा, मलाच घ्यायचं म्हणला घेऊ होईल दुधा पाण्याला कसं आहे का होईना बाजारात सोडी ते.
मग मावरी घ्यायची ना का गावठीच घ्यायची?
नाही नाही, मावरीचं कसं आहे, दूध चांगला गोड लागत नाही आणि गावठी म्हस आहे का नाही, हिचा दूध शरीराच्या मानानं पोषक राहत आहे, म्हणून गावठी घे.
हा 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 भले दोन दारा दोन दारा कमी पण नाही का.
हा,
तर तिकडं वहिनी बसली आता पाय पसरून मस्तपैकी चुलपुढं.
वहिनी बसेल.
वहिनी साहेब झाला का नाही? झालाय ना? वहिनी लाजत आहे थोडीशी, आपले गावाकडे बाया आहेत ना मित्रांनो, थोड्या लाजत आहे ती. तर मग आता म्हैस उभा पाहिजे म्हणता, कुठे आहेत म्हशी?
हम्म. म्हशी आहेत ना गोठ्यामध्ये.
पुढे. मग आता तुम्हाला म्हैस पाहून घ्यायला लागेल ना.
हा नाही, मस्त पाहून घ्यायला लागेल, कारण का शेतीला काही खाड खोड पैसा द्यायचे.
मग चला म्हैस पाहू. आता कुंडल दादा म्हणला का यावरला म्हणजे लय अनुभव येते.
हा
चला आता थोडीशी आपण म्हैस पाहणार आहेत.
हा हा, ब- बोल इकडे येऊन बोल नाही तर तिकडे बोलू, काही नाही अडचण.
मग बोलू साठी घरातच करायचं का तिकडं? नाही घरातच करू बोल. हा यावर येणच बोलू, फक्त तुम्हाला म्हैस काय खाडखोड काय पाहून घ्या नाही का.
खाडखोड पाहायला लागेल.
चला मित्रांनो आता म्हैस आपल्याला बाहेर पाहिजे, बाहेर पडायला बांधलेत म्हशी.
चला बोल. या या.
चला आता ती म्हैस तिकडं ती बाहेर पडायला बांधली, ती बाहेर काढली. कंची वापायचे ही ही वापायचे ना. आणि गाभा नाही का?
हा, गाभण नाही ना.
अजून किती दिवस बाकी आहे तिला?
चार पाच दिवसाच्या घरी जाणार.
पहा कुंडल दादा पहा, तुम्हाला पाहिजे ना.
हा, तिथे शेतीला दवडी पाहून घेतली ना.
मग शेपीला हिच्यात काय खोडी राहते ती?
शेप जवळ काळशेपी जर मस्त असली तर मग त्या काळशेपेमध्ये लय ना गिराईक येत नाही आणि ती काळशेपी मग वस्तू घरात ठेवू नये असा जुन्या माणसांची म्हण आहे.
हां तर हां बरोबर आहे. आणि दुसरी काय खोड राहते?
दुसरे काय नाही, मग ते पाय पायली नेवरी नको आहे.
नेवरी ना? नेवरी म्हणजे कशी?
चारी पायली म्हणजे अशी सफेद नाही लागत.
सफेद नाही लागत ना.
हां, चारी असल्यावर काय नाही, पण फक्त एक एक पायाला नको.
तर मित्रांनो आता ती बस सफेद आहे शेपीला पूर्ण.
हा, सेपेत सफेद हिला काहीच अडचण नाही.
आणि मग आता तुम्हाला म्हैस पूर्ण पसंत आहे?
हा, मस्त पसंत आहे.
लंगडी बिंगडी पाहून घ्या काही वाद बीत.
नाही नाही, लंगडी नाही, पांगडी नाही, काय नाही.
वाताचा एक प्रॉब्लेम राहतोच ना.
वाताचा जो राहतोय.
तुम्ही हातात धरा, धरा हातात. तुम्हाला मारते का?
आता तर काय करणार?
मारत नाही ना?
नाही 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 काय नाही, माकड नाही काय करणार.
हां धरून राहा, धरून राहा, नाही तर मग मलाच टाकायची उचलून. <laughs>
नाही नाही, तू तशी नाही बा.
तर मित्रांनो आता ही म्हैस पूर्ण निखोडी आहे, पूर्ण गावरान म्हैस आहे पूर्ण. किती त्याची हो?
तिसऱ्या येते त्या पार्टी दाखवा ना तुझ्या.
तिसऱ्या येतात ना.
ती पहिल्या येते पार्टी आणि ही दुसऱ्या येते.
तर तर ही दुसऱ्या त्याची पारडी आहे तिचीवाली. कुंडा पारडी पा कशी काय मावरी आहे का गावठी आहे?
गावठी गावठी ते पण मावऱ्या हिल्यामुळे ना,
तर
मावऱ्यामुळं मावऱ्या तुपाचा असल्यामुळे त्या मावरी होत नाही.
ही
ती पहिल्या
त्याची ही दुसरी आहे त्याची.
ही दुसरी आहे त्याची आणि तिची ही जी आहे ना इकडे ही पहिली आहे त्याची, ती पण मो मोठीच म्हैस आहे ना डायरेक्ट.
हम्म. ते पहिले
हा, पहिल्या त्याला झाली ती.
हा.
आणि मग ही गाभण आहे ना,
हा, ही जा गाभणच आहे.
ही नाही पाहिजे आणि मग ती का बरं पाहिजे
ही नाही काही. मग आता ते आपली जागेची अडचण आहे ना.
हम्म.
चरायला यायला त्याला कसं आहे आपल्याकडं चरायला येतं अडचण राहते ना.
हा.
ही किती दिवस आहे जाणार अजून ही?
कोणती? तिला महिना एक महिना एक दीड महिना घेईल.
म्हणजे तिची आई पाहिजे,
हा, तिची आई ही ही पहिल्या आहे त्याची तिची आणि ती दुसऱ्या आहे त्याची.
म्हणजे म्हैस आता तिसऱ्या येताला लागेल बा.
हा, तिसऱ्या आहे त्याला.
आणि मग पाहू मग आपण नाही का
हा,
बरं भाऊ, मस मला पसंत आहे. तिथं चारी सर चालू आहेत ना?
चालू आहे, चालू आहे.
आणि परत दूध किती देते?
ती आता पहिले त्याला सात लिटर दिला होता आणि नंतरच्यालाही सात दिला होता.
हम्म, म्हणजे
या दोन्ही पार्ट्या ही ही पहिल्या हिताची आहे, ही दुसऱ्या हिताची आहे आणि आता तिसऱ्याला आहे.
म्हणजे सात सात लिटर दूध. हं, बरं आहे, बरं आहे.
हा
बरं मग आता आपण घरात यावर करू.
व्यवहार घरात करायचा
हा, घरात.
हा, चालू आहे.
मग काय इकडं पकी दलदल आहे ना आता.
नाही, काय नाही, पसंत आहे, काय
हा
तर आता व्यवहार आता आपला घरात बसून होणार आहे.
नाही मस्त.
नको नको, तिला फिरत येते
कुंडला म्हैस पूर्ण पसंत आहे ना तुम्हाला?
हा, नाही पसंत आहे.
सारखी घरा घरा फिरत येते बा.
तर मित्रांनो आता जे आमचे कुंडल दादा आहेत तिला ती म्हैस घ्यायची, मग त्याच्यामुळं आता त्यांनी पूर्ण पाहून घेतली म्हैस. तर म्हैस तुम्हाला पूर्ण पसंत आहे तुम्ही म्हणता, तर त्यांनी पूर्ण पसंत आहे.
नाही पसंत आहे.
आता हिचा व्यवहार कसा होईल आणि हे जे मालक आहेत खंडोबारे आमचे मित्र, तर आता त्यांची म्हैस आहे, घेणार ते येते, तर त्यांचा नेमका आता व्यवहार कसा होणार आहे ना तो आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाय भेटणारच आहे मित्रांनो. तर चला आता त्यांचा व्यवहार होतोय.
भाऊ, म्हशीची किंमत सांग रे.
दादा, म्हशीची किंमत आहे ना आहे सत्तर हजार रुपये. पण मग आता मागायची तुमच्याकडे राहील बुवा असा.
नाही नाही, हे पहा, जरी सत्तर हजार किंमत आहे पण तुम्हाला काय योग्य योग्य घ्यायचे ते सांगा, म्हणजे मी मागवतो बरोबर.
हा हा. नाही, आता तुमच्याकडे राहील ना मागायचं, समजा तुम्ही मागितल्याशिवाय आता म- मला काय करणार नाही ना.
बरं मी माग का?
बोला ना.
नाही पण मग आधी तुम्ही किंमत किती सांगा, सत्तर हजार सांगते आता तुम्हाला मागायचे.
सत्तर हजार रुपये सांगितले ना.
हां.
नाही दादा, मागेल ना मग त्याला, मग ते समजा मग काय मागायचे ते असं.
चला ना
बरं मी काय म्हणतोय, चाळीस हजाराला द्यायची का म्हस?
नाही, चाळीस हजार नाही ना मग होणार. आता चाळीस हजार देऊन काय परवडणार आहे? असं सहा सात लिटर दूध देते ती, बरोबर खात्रीशीर म्हैस आहे, तिची काय अडचण नाही. कोणी असला बघ तरी पण मग त्या एवढं.
नाही नाही, मला काय म्हणायचे, चाळीस हजार का मला काय तुम्ही चाळीस हजार देते मी. हां, आणि तुम्हाला काय कोणी सत्तर हजार देत नाही का भाऊ?
नाही देत, नाही देत.
हा, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? मग काय योग्य घ्यायचे ते एक शब्द बोला.
जे घ्यायचं तेच बोला बुवा असा.
नाही मग असं नाही ना, चाळीस आणि पन्नासला नाही होणार बुवा असं.
मग तुमची अपेक्षा काय आहे अजून?
मग
नक्कीच तुम्ही तुम्हाला ते ते सत हा नक्की
घ्यायचं किती?
घ्यायचं नाही ना मग आता मग अं, कमी म्हणजे मग मग तरी साठच्या वरून आली तर द्यायची, नाही तर मग नाही द्यायची.
साठच्या वर.
साठच्या वर
हम्म.
नाही
म्हणजे साठ हजारच्या वरच तुम्हाला द्यायची म्हैस.
हा, वरच द्यायची, नाही तर मग अं, नाही ते करते अशी बुवा.
नाही, त्यांची अपेक्षा बा साठच्या वर.
पण पण तू- आता तुम्हीच किती चाळीसला मागितले?
मी चाळीसला मागितले, पण आता त्यांची अपेक्षा किती समजा त्यांनी सत्तर सांगितले
हां,
हा
आणि आपली तेवढे ऐपत नसल्यामुळं, बरोबर आहे का नाही?
हा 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 बरोबर नाही, बरोबर आहे ना.
आता आपण पन्नास आणि पंचावन्न करण्यात काय उपयोग नाही.
हा, नाही नाही नाही, हा नाही, बरोबर आहे ना.
त्याच्यामुळं मग भाऊ एवढ्यापर्यंत तुही मग काय जाणार नाही, पण पासष्टच्या आसपास तुझी अपेक्षा आहे आणि पासष्ट आलं तर तू देणार आहे.
हा बरोबर. हा, आहे आहे. हा, बरोबर आहे ना.
मग त्याच्यापेक्षा आपण न मागितलेली बरी.
हा.
हा हा बरोबर आहे. पैसे नसतील ना तुमच्याकडे तर पण मग निदान मला ब आठ पंधरा जण बाकी पैसे दिले तरी चालतील ना.
आठ पंधरा दिवसांना बुवा का होईना.
मी काय म्हणतोय, पैसे तुम्हाला आजही देता येतील, पण मी पन्नास हजारला मत घेतो, बरोबर आहे का नाही?
हा.
तुम्ही डायरेक्ट पन्नास म्हणतात.
हा, मी पन्नास हजारला मत घ्या तयार आहे, पण आज ना उद्या द्यायचीच आहे,
हं, हं, हं.
हा.
हा म्हणजे या यावर नाव ठेवून घेतला म्हणजे बरं राहतं
बरोबर आहे का नाही?
कसं आहे,
ना.
हा, पण मग व्यवहाराचं नाव असला ना.
पन्नासला पन्नासला देऊन परवडत नाही मला. म्हणजे का परवडत नाही, मस्त खात्रीशीर आहे, व्यवस्थित तिचा फायदा हा होतोय बुवा, आणि तिची आपण खात्री देऊन देणार आहे म्हैस.
पण आज तुमच्याकडे चराय जागा नाही.
आज आपल्याकडे चरायची अडचण असल्यामुळं आता दोन तीन झाले म्हणजे आपल्याकडे जागा नाही चराय, त्याच्यामुळं द्यायची बुवा अशी.
हं, हं, हं.
पण मग माझ्या हिशोबात आल्याशिवाय नाही बुवा असा.
आता कुंडल, आता जे समोर दिसतात कुंडल दादा, तरी बैलांचा जास्त करून अनुभव आहे बैलांचा त्यांचा.
मला ह्या मशीनचा आहे ना इतका काय अनुभव नाही.
पण तरी पण मग तुम्हाला दूध खायला म्हणून बा चला.
आता दूध मला फक्त मज खायला घ्यायचे, दूध खायला
हा.
आणि घर घरी एक आवड म्हणून ठेवायचे.
एक घरची आवड म्हणून बुवा,
आता मला मशीनचा इतका काय अनुभव नाही, बैलांचा तुम्ही मला सांगू शकता.
लोकांना काय म्हणून बुवा
हा,
हां हां हां
आपण घ्यायची असं.
असे बैलांमध्ये आपण काही सांगू शकतो.
कारण तसं तुम्ही बुवा तुम्हाला जर शंका असली ना, तुम्ही तिची दोन्ही तर मायका झाल्या, तुम्ही खयावाल्या का जाऊ शकतात बुवा.
हां हां
तो बुवा त्याला तो तो तर काय खोटा बोलणार नाही का भया मस्त कशी काय आहे बुवा, तुम्ही दुकानदाराशी बोलू शकतात बुवा असं.
हां. मग मग हप्त्याला किती खवा जायचा तुमचा?
आता हप्त्याला दोन तीन हजार रुपये भेटायचं मला.
दोन तीन हजार रुपये हप्त्याला भेटायचा ना.
हा, पहिल्यांदा पहिल्यांदा मग नंतर कमी पडत पडत जाते. आता जा चारा आहे तसंच ते होत आहे ना.
कुंडल दादा म्हैस खात्रीशीर आहे, पण आता तुमच्या काही कसं राहत आहे तुमच्या व्यवहाराचा कसं आहे तुमचा? आता तुम्ही म्हणतात पन्नास हजारला, पण आता ते डायरेक्ट सांगितले साठच्या पुढे द्यायचे.
हा, मग आता असं करतो, आता मी घरच्यांचा विचार पाहतो, कारण बोलायचा सोपं आहे, पैसे द्यायला लागणार आहे,
हां, पैसे द्यायला लागणार.
हा.
बरोबर आहे की नाही?
हा.
मग आता मी घरी जातो.
तुम्ही कसं आहे बुवा, तुम्ही दुकानदाराला विचारू शकता बुवा का ही म्हैस कशी काय. आता मी तर काही सांगलो समजा दहा लिटर देते काही, पण मग निदान खवा तरी सांगाल ना तिचा वाला
नाही नाही,
हं, बरोबर आहे.
तिचा
तुमची गॅ मस्त गॅरंटीची आहे, त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही.
हा, पण मग
खयावाल्या का जा
सात का आठ लिटर हे दूध मस्त दूध देते, पण आमचं आमची काय अडचण समजा आता
हां हां हां
माया का दिलाय,
यावर.
हां
घरचा विचार पाहिजे पाहिजे.
माया का दिलाय समजा, पण आता तुमच्याकडे जाऊन ती समजा चार लिटर देते त्याचा मी बांधेल नाही राहणार.
हा,
हां बरोबर आहे.
म्हणजे का गोठ्यात बदल झाला तरी फरक पडतोय, खाण्याचाही बदल होतोय.
नाही खाण्याचाही बदल होतो ना.
तेव्हा तुम्ही दुकानदाराशी कॉन्टॅक्ट करून डायरेक्ट दुकानदाराशी वाटला तर जायचा, तिच्या संग बोलायचं का बा ही म्हैस कशी काय.
मला काय म्हणायचे, एकदा यावर झाला ते तुमच्या धावाने ती सुटली, तुमचा विजय संपून जातोय, त्याला कोणी
हा हा नाही मग तिला बांधेल नाही आपण, कायलाच बांधेल नाही.
हा असं.
जबाबदार राहत नाही व्यवहाराच्या नंतर.
आणि मग कुंडल दादा तुझ्या इकडे इकडे आता तुम्ही कुंडल दादा आणि यांचं पण नाव
हा
पाणी मोडाय बसले,
कुंडल दादा आहे.
मोडून जाईल.
तुझ्या काही म्हशी आहेत ना?
मोडली पाणी तर मग काय उठणार नाही जागेवर, मग
हा, आहेत ना म्हशी.
मग तर मग मी काय म्हणतो, मग तुला तुला काय म्हणणार बा ह्या म्हशीला किती किंमत आहे बाबा तुझ्या म्हणणार?
पोचायला लागेल जागेवर बसून.
हा
हा, आता आपलं म्हणणं आहे बुवा, मग कसं आहे काही काय ना बुवा, पन्नास पंचावन्न साठ पर्यंत येस पाहिजे.
या पाहिजे, पण आता मालक नाही ना म्हणतो ती.
हा, पण मग आता मालकही नाही म्हणतोय, घेणारही नाही म्हणतोय. आता कसं आहे, दोघांनाही परवडला पाहिजे असं आहे ना.
भाऊ ते असं एक दिवस
देणारलाही परवडला पाहिजे, घेणारलाही परवडला पाहिजे, असा विषय होतो ना.
नाही नाही म्हैस आहे तुमच्या पाण्यामध्ये पाण्यामध्ये आहे ना, आपण काय पीठ बीठ घालून एवढं काही बुवा आपल्या काय एवढं खायला राहत नाही, पण मग काही का होईना.
म्हैस आहे थोडी गॅरंटी बाज आहे, मालकाला घेणारलाही पैसे देणे
आहे त्या एक दिवस एक बैलांचा व्यवहार केला भाऊ, त्या माझ्या अंगात आला लोक मग म्हणणार भाऊ एवढ्यालाच लागतो आणि तेवढ्याच नाही का.
असा रहत आहे.
नाही नाही आपली काय
हा,
नाही नाही, तर तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण आज पैसा द्यायची त्या ज- म- विकणाऱ्याला काय वाटत आहे का बा आपल्याला दोन पैसे जास्त यावा,
आपल्या मनात हा नाही बरोबर आहे ना.
हा हा
हा,
हा, आणि
बरोबर आहे ना.
घेणारला वाटत आहे दोन पैसे कमी नाही व्हा.
घेणाऱ्याला काय वाटत आहे आपले दोन पैसे कमी व्हावा.
म्हैस म्हणजे लगेच उद्या चालू होणार आहे दुधाला, आता ते दोन तीन तास जाणारच आहे बुवा ते.
हा नाही नाही, आठ दिवस मस्त आली.
आता म्हैस तिन्ही तशी आहे. हां, आणि किती दिवस जाणार बाकी ती?
तिसऱ्याला आहे. ती आठ दिवसात जाणार, दोन दिवसात जाणार, एखाद्या नऊ दहा दिवस गेल बुवा. आता ते आहेच, ते दिसते ना डायरेक्ट
आता तुमच्या मालला काय आपण यांच्या मालला काय आपण नाव ठेवत नाही आहे का नाही?
नाही म्हणणं नाव नाही पाहिजे, चांगले ते.
त्याला आपण काही चुकीचं म्हणत नाही ना.
मग त्याच्यामुळं मग पण मग आता यावर आता कुंडल दादा म्हणतो इकडला कुंडल दादा तो तुम्हाला घ्यायचे आणि हे कुंडल दादाला यावर जाणे आणि तो म्हणतो पन्नास पंचावन्नला गेली पाहिजे, मालकांचा म्हणणं साठपर्यंत साठच्या पुढंच गेली पाहिजे.
हा हा मग आता
हा
त्यांची अपेक्षा आहे त्यांनी वस
मालकाची अपेक्षा जशी असेल तशी आता आपण एक ठराविक सांगू शकत नाही ना, मालकाची
हा
आणि हा सीजन आहे, हा सीजन
नेमकं किती अपेक्षा येते.
ते बिचाराला दोन पैसे
आहे पण
आणि हा
मिळो.
हम्म आता सीजन मध्येच आहे ना ते नेमकी, ते काय उन्हाळ्या दिवसामध्ये नाही ना.
सीजन आहे बुवा, गिरायकाला वाटतंय बुवा दोन रुपयानं आम्हाला कमी भेटली पाहिजे.
का हो तुमचं काय म्हणणं आहे?
हा ते विचारून घ्या बुवा.
हा
आमचं नाही भाऊ काय म्हणणं.
पण आता ते मा आता म्हशीची मालकी नाही वहिनी वहिनी तुला काय म्हणा साठच्या पुढंच गेली पाहिजे.
हा मग.
आता ते वहिनीला सांभाळायला आता आता खंडू दादा काय कधी कधी आऊत करी माणूस तो.
ते काही
तर चला मित्रांनो आता ह्या म्हशीचा यावर काय अजून मग कुठं दादा तुमचा काय शेवट घ्यायचे का नाही?
आता मजगियाची होती मला आणि मी पन्नास हजाराला तर मागितले, पण आता घरी जातो, म्हातारीचा विचार घेतो, घरात किती
हां हां बरोबर आहे.
नाही विचार घ्या पाहिजे, विचार घ्या पाहिजे ना.
पैसे येतं आणि मग आपण बसू.
बरोबर तुमच्या म्हातारीला बोलवा, तिला पाहू म्हैस पसंत आहे का नाही, नाही तर म्हणजे कशीही घेतली
हा मग तिला आणल्याशिवाय, कारण तिला पैसे द्यायचे तर
हा.
आणि परत मस्त पाहून घ्यायला लागेल, तिला पाजून दिला पाहिजे. ती एक तर तिला पॅरेलस होईल, पॅरेलस होईल असल्यामुळे तिला खुर्चीवर बसून पाजायला लागते.
नाही, असू द्या काही नाही त्याचा.
म्हातारा नाही म्हातारा नाही.
म्हणजे
काय ते त्याचं काय
तर व्यवहार काय सध्या तुमचा तुटत नाही.
नाही, यावर नाही तुला पाहून घ्या.
नाही नाही मग करू ना, मग तसं ते आले मग करू आपण, काय करायचं त्या.
दुसरा गिऱ्हाईक आला तर मग समजा आजच दुसरा गिऱ्हाईक आला, यांनी काही यावर तोडला नाही, होईल किंवा नाही?
मग नाही नाही देऊन टाकायचं.
नाही त्यांचं आपण काय बांधेल नाही ना, त्यांचं त्यांचं बांधेल म्हणजे आपलं व्यवहार तुटले म्हणजे आपलं दुसऱ्या व्यवहारला मोकळा,
हा, विसार नाही घेतला, यावर नाही झाला.
हा,
बरं, चालेल चालेल चालेल.
तसं काही नाही.
जेव्हा सर गेल तेव्हा यावर बांधील राहते.
बरं बरं चालेल.
म्हैस एकदा फोटो बिटू पा ते करून मग तुमच्या हिशोबानं.
तर आता तुमच्या काही तुमची साठच्या पुढं किंमत आहे.
हा हा हा
कुंडल दादा म्हणतोय पन्नासपर्यंत कुंडल दादाची आता कुठ कुठपर्यंत उडी ते आपल्याला कळाले, तुमची उडी कुठपर्यंत हे आम्हाला कळाले, पण म्हशीचा यावर काय आज होत नाही, नाही का?
हा हा नाही नाही हो, नाही हो.
आणि परत काय यावर काय होतोय असं नाही ना,
नाही नाही,
नाही नाही तसं नाही ना.
आहे का नाही?
प- पुढं तर राहतंयच. आज समजा हे पन्नास, त्यांचं पा सत्तर पासष्ट, म्हणजे बराच फरक आहे ना, पंधरा हजाराचा फरक आहे.
कमी जास्त. हां, चला, जनावर आहे, सोडाय टाईम झाला. तुम्हाला बैल आहेत काय?
बैल आहेत ना.
आहेत ना? खिलारी आहेत का?
नाही, गावठी आहेत अशी बांडी खैरी.
म्हणजे डांगी.
हम्म.
एक दिवस आलो तुमच्या बैल पाहायला.
नाही, या ना, बैला पाहून जा. एक जोड आपला आता जोड चांगलं राहतं. बैलांच्या बाबतीत तुम्ही आम्हाला विचारू शकता.
हां, आणि म्हशीच्या बाबतीत समजा आता तुम्हाला अनुभव आहे, म्हशीच्या खोडी काय काय राहते ती?
आहे का नाही? हा. म्हशीला काय नाही, फक्त शेपीला जवळी पाहिजे, काळ शेपी पण नको.
हां, अजून?
नको, पायाला दवडी नको.
आणि पाहिले ना ते चारही पाय निवर असलं ते चालत, पण एक पायाला नको.
हां, दुसरी डोळ्याला गारी
आणि डोळ्याला एक एक डोळ्याला गारी नको,
डोळ्याला दोन्ही डोळ्याला गारी पाहिजे, एक डोळ्याला गारी.
नको. हां,
दोन्ही डोळे गार असलं तर चालत.
आणि मग पुन्हा समजा अंग पडणे, सडमुका हे एक राहते ना?
ये ना भाऊ.
ते आपल्याला नाही कळत, ते ज्या वेळेस जाणं होते ना त्यावेळेस कळत.
अंग पडणे न नक्की आता त्या क- कसं आहे त्याच्या जवळ
नाही, काय काय म्हशील पहिलीच, काय काय म्हशील पहिलीच आदत राहते.
आणि स
तो तो
नाही आदत नाही,
मालकाकडून घेताना
नैसर्गिक आजार राहतोय.
आपल्या आपल्या म्हशीला
नाही नाही,
आजच नाही करत.
आदत नाही. दोन्ही दादा माझ्याजवळ झाल्या तिची
तो नैसर्गिक आजार राहतोय.
हम्म.
वाली, म्हणजे काय त्याची अडचण आली नाही.
नैसर्गिक आजार राहतोय तो.
आता ते टायमाला होऊ शकतो टायमाला
आणि म्हशीचं चारही सड सारखं पाहिजे.
चालेल, असं ना,
हा, कमी जास्त नाही लागते.
नाही ते पाहून घ्या तुम्ही,
हा.
सगळा पाहून घेऊ.
त्याची काय अडचण नाही.
हां हां, चालेल.
ते बा ते
तर मित्रांनो, ही गावरान म्हैस आहे. आता थोडीशी चाऱ्याला टंचाई असल्यामुळं थोडीशी ताकद तिला कमी आहे, पण जशी आपली ठेप असेल तशी ती दूध देईल, तिला ताकद पण वाढेल. तिची कासामध्ये ह्या अशा पद्धतीनं ठेवून आहे तिचीवाली कासामध्ये ही पहा. आणि तीन इताची म्हैस आहे, पूर्ण तीन इताची पहा. आणि म्हैस मारीत नाही काय नाही, एकदम सुती म्हैस आहे, गावठी म्हैस. आणि जणायला एक आठ दिवस बाकी आहेत तिला, किंवा आठ दिवसाच्या आधीसुद्धा जणू शकते. आणि तिच्या ह्या दोन पारड्या ती ती पहिल्या येताची पारडी आहे, ती पण गाभण आहे. आणि ही आता दुसऱ्या येताची आणि म्हैस तिसऱ्या येताला लागली आता. अशा प्रकारे ही म्हैस आहे पहा. आणि कोणाला घ्यायची असेल तर नक्कीच कळवा आम्हाला आणि व्यवहारला इथं या.
तर अ, मित्रांनो कसं आहे, ह्या गावठी म्हशीचा यावर आपण आज चालू होता, पण अ, म्हशीचा यावर असा अटकला आहे का मालकांचा साठच्या पुढं अपेक्षा आहे आणि घेणार जे आहे ती कुंडलदादा त्यांची पन्नासपर्यंत अपेक्षा आहे. तो यावर काही झाला नाही. जर समजा आता त्यांनी ते काही त्यांचं बांधेल नाही, ती कोणाला म्हैस घ्यायची असेल तर सात लिटर दूध देते असं मालकांचा म्हणणं आहे. पूर्ण अ, खोड नाही, काहीच नाही तिला. आणि जर कोणी आला तर त्यांचा मोबाईल नंबर आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ. जर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पाहता नाही आला तर अ, कृपया त्यांनी डायरेक्ट माझ्याशी संपर्क साधा. मी आपला म मोबाईल नंबर तर आपल्याला प्रत्येकाला माहिती आहे, किंवा कमेंट करा, कमेंटमध्ये आम्ही मोबाईल नंबर देऊ. तर अशा किमतीची म्हैस आहे, पूर्ण गावठी आहे आणि तिसऱ्या इताची आहे. तर अ, मित्रांनो हा एक छोटासा एक व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. हा व्यवहार काय आज झाला नाही आणि व्हिडिओ बनवला म्हणजे व्यवहार होतोय असा काय नाही, अ, मग त्याच्यामुळं हा व्यवहार अटकला आहे. तर असं मित्रांनो छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. पुन्हा एकदा कसा वाटला व्हिडिओ आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान.
मस्त नाही दाखवा त्यांना थोडं.
धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.